नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासोबत बैठक झाली. यावेळी महायुतीच्या खातेवाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती आहे. भाजपला जवळपास एकवीस मंत्रिपदे मिळण्याची शक्यता आहे, तर शिंदे गटाला तेरा आणि अजित पवार गटाला नऊ मंत्रिपदे मिळणार असल्याची माहिती आहे. चौदा तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याचे सांगितले जात आहे. Bureau report, M B news, Dilhi.